पुण्यातील कुख्यात गुंड Nilesh Gaiwal पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पवनचक्की कंपन्यांना धमकावून कोट्यवधी रुपये वसूल करणारा हा गुन्हेगार राजकीय नेत्यांशी बार्टर सिस्टीमवर डीलिंग करत होता. एवढंच नव्हे तर बनावट नाव, बनावट पत्ता आणि पासपोर्ट मिळवून घायवळ थेट युरोपपर्यंत पोहोचलाय. पासपोर्ट कार्यालय आणि पोलीस यंत्रणा याकडे कानाडोळा करत असल्याचं स्पष्ट झालं आहे. Nilesh Gaiwalची गुन्हेगारी कहाणी. पुण्यात दरोडे, खंडणी, अपहरण आणि हत्येचे अनेक गुन्हे दाखल असलेला Nilesh Gaiwal गेली काही वर्ष नगर, बीड आणि धाराशिव जिल्ह्यात बस्तान मांडून बसला आहे. या भागातील पवनचक्की कंपन्यांना धमकावून त्याने प्रचंड पैसा कमावला. यासाठी स्थानिक राजकीय नेत्यांचे त्याला पाठबळ होते. घायवळ त्याची परतफेड या नेत्यांना निवडणुकीत मदत करून करत असे. 2019 साली घायवळने Pune प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयात अर्ज केला. मात्र त्यात त्याने अहिल्यानगरमधील गौरी घुमटानंदी बाजार, कोतवाली, माळीवाडा रोड हा पत्ता दिला. नगर पोलिसांनी त्या पत्त्यावर पडताळणी केली असता तो तेथे राहत नसल्याचं लक्षात आलं. तरीही not available एवढाच अहवाल पासपोर्ट कार्यालयाला पाठवण्यात आला. यानंतर 16 जानेवारी 2020 रोजी घायवळला तात्काळ पासपोर्ट देण्यात आला. एवढेच नव्हे तर आपल्या आडनावात बदल करून घायवळ ऐवजी घायवल असा उल्लेख करून त्याने पासपोर्ट मिळवला. घायवळवर खंडणी, हत्येचे गंभीर गुन्हे नोंद असतानाही पासपोर्ट कार्यालयाला त्याचं कॅरेक्टर खटकले नाही. 2021मध्ये दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये घायवळला अटक झाली आणि त्याच्यावर मकोकांतर्गत कारवाई करण्यात आली. मात्र पुढच्या वर्षी म्हणजे 2022मध्ये त्याला जामीन मिळाला. त्यावेळी न्यायालयाने पासपोर्ट पोलिसांकडे जमा करण्याचे आदेश दिले होते, पण पोलिसांनी तो जमा करून घेतलाच नाही. याच पासपोर्टचा वापर करून घायवळ सप्टेंबर 2025मध्ये 90 दिवसांचा व्हिसा घेऊन थेट युरोपला निघून गेला. सध्या त्याचा व्हिसा कधी संपतो आणि तो भारतात परत येतो का याचीच पोलिसांना प्रतीक्षा आहे. दरम्यान कोथरूड परिसरात घायवळ टोळीने दोन निरपराध नागरिकांवर हल्ला केला. बनावट नंबर प्लेट वापरल्याचं प्रकरणही उघडकीस आलं. मात्र कितीही गुन्हे दाखल झाले तरी घायवळची गुन्हेगारी ताकद कमी झालेली नाही. Nilesh Gaiwalच्या या संपूर्ण कारस्थानात पासपोर्ट कार्यालयातील अधिकारी, नगर पोलिसांची भूमिकाच संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. अलीकडे सामान्य नागरिकांना पासपोर्टसाठी महिनोमहिने धावपळ करावी लागते, पण दुसरीकडे गुन्हेगारी क्षेत्रातील बादशाह घायवळ सहजपणे पासपोर्ट मिळवून युरोपला निघून जातो. आता तो भारतात परतल्यावर पोलीस त्याच्यावर किती प्रभावी कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.